नवीन GR आला. सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विमा आणि भरपाई वाटप सुरू. तर यामध्ये चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा, त्यानंतर यामध्ये जे काही जिल्हे आहेत तर यामध्ये ऑगस्ट असेल, सप्टेंबर, जून, तर या जिल्ह्यांमध्ये जे काही पीक विम्याचे पैसे लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या जिल्ह्यावाईज, तर आता खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता पहिला जो विभाग येते आपला यामध्ये, तर आता यामध्ये आपला जो काही विभाग येते नागपूर विभाग. कोणता येते आपला यामध्ये? नागपूर विभाग. तर आता नागपूरमधून जर तुम्ही असाल तर तुमच्या सर्वांसाठी खुशखबर आहे. तर आता यामध्ये चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा, पुन्हा भंडारा, गोंदिया. तर यामध्ये जूनमध्ये 2025 आणि ऑक्टोबर 2025 गोंदिया, तर या जिल्ह्यांमध्ये भरपाई आणि अतिवृष्टी जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर येते आपलं अमरावती. कोणतं येते यामध्ये? अमरावती. अमरावतीमध्ये जे काही येते यवतमाळ, सप्टेंबर 2025, तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की खात्यामध्ये पैसे इथं आले की नाही. त्यानंतर जे ते आपलं पुणे विभाग, तर पुणे विभागामधील जे काही आपलं यामध्ये येते कोल्हापूर, पुणे, सांगली. आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सरसकट काय मिळणार आहे? सरसकट इथं पैसे जमा होत आहे. तर आता यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या यामध्ये कोल्हापूर असेल, पुणे असेल, सांगली असेल, यवतमाळ, गोंदिया, तर आता अमरावती विभाग असेल किंवा पुणे विभाग, तर या शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर आपला जो काही विभाग आहे त्यामध्ये कोकण विभाग. तर आता यामध्ये जे की खरीप आहे, रब्बी आहे, अग्रिम आहे, पीक विमा वाटप इथं सुरू, सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज. तर आता यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर आता यामध्ये तुमचा कोणता जिल्हा आहे ते लगेच तुम्ही तपासा. ठाणे आहे की पालघर आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे. तर बरेच जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहेत. ज्या जिल्ह्यातील पंचनामे सर्वाधिक आधी झालेले आहे अशा जिल्ह्यांमध्ये वाटप इथं जे की आता यामध्ये कोकण विभागामध्ये सुरू झालेले आहे. त्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर जे ते आपलं यामध्ये नाशिक विभाग, नाशिक विभागामध्ये सुद्धा पीक विम्याची रक्कम हे DBTच्या माध्यमातून जमा होण्यास सुरुवात. तर 2026ची लेटेस्ट न्यूज आहे. त्यानंतर येते आपलं नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर. तर यामध्ये ऑक्टोबर 2025. तर आता बरेच दिवसांपासून रखडलेला जो काही पीक विमा आहे ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं जमा होण्यास सुरुवात. तर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आम्हाला पैसे मिळालेले नाही. तर अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम तुम्ही चेक करून घ्या की तुमची ई पीक पाहणी झाली का, क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तक्रार केलेली आहे का, पंचनाम्याच्या यादीमध्ये नाव आहे का, तर तुमच्या जिल्ह्याचे व तुमचे नाव आहे की नाही लगेच चेक करा. तर या जिल्ह्यांमध्ये जे की पैसे इथं आलेले आहे 482 कोटी 10 लाख 69 हजार एवढा निधी आलेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात. त्यानंतर इथं येते आपलं यामध्ये 2,29,23,000. तर आता यामध्ये नागपूर, चंद्रपूर, तर आता विविध जिल्ह्यांमध्ये आता बरेचसे जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये अधिकही पीक विमा मिळालेला नाही. तर अशा शेतकरी बांधवांनी नागपूरमधून जे काही चंद्रपूर आहे तर यामध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे लगेच तुम्ही तपासा. नंतर जे ते आपल्या यामध्ये तुमचं अहिल्यानगर आहे, जळगाव आहे, नंदुरबार आहे की धुळे आहे की नाशिक आहे, तर या जिल्ह्यांमध्ये आता पैसे वाटप इथं सुरू झालेले आहे. तर आता बरेच जणांचे कमेंट्स इथं येत आहेत की आमच्या जिल्ह्यांमध्ये पैसे अधिक मिळालेले नाही. तर अशाने घाबरण्याचं काही कारण नाही. सर्व जिल्ह्यात व सर्व शेतकरी बांधवांच्या आधार बँक खात्यामध्ये पैसे तुमचे इथे पाठवले जाणार आहे. तर यामध्ये आपलं जे काही सिंधुदुर्ग आहे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, तर बरेच जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहिलेले आहेत. तर घाबरण्याचं काही कारण नाही, सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे तर पाठवले जाणार आहे. तर पुणे विभागामधील आपलं जे काही आपण बघितलेलं आहे सांगली, कोल्हापूर, सोलापूर, त्यानंतर इथं यवतमाळ, अमरावती, तर आता या जिल्ह्यांमध्ये व या विभागांमध्ये पीक विम्याची रक्कम हे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात. तर आता तुम्ही यामध्ये गोंदिया असेल, भंडारा, त्यानंतर गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर घाबरण्याचं काही कारण नाही. सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रखडलेला जो काही पीक विमा यामध्ये खरीप आहे की रब्बी आहे, रब्बीचा सुद्धा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप इथं सुरू. तर यामध्ये चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, कोल्हापूर, पुणे, सांगली, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर येते आपलं यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, चंद्रपूर. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता हो, पीक विम्याचे पैसे खात्यात जमा झाले की नाही लगेच खातं तपासा.